कळंबा कारागृहात सापडणाऱ्या मोबाईलची मालिका संपता संपेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या 2-3 वर्षात या कारागृहात मोबाईल, गांजा, बॅटरी आणि चार्जर मोठ्या प्रमाणात सापडले. गेल्या 3 महिन्यात या कारागृहातील बरॅक तपासणी दरम्यान 46 मोबाईल आणि 50 बॅटरी आढळल्या. या प्रकरणी तुरुंगाधिकारी अभिजित भोई यांच्या तक्रारीवरून जुना राजवाडा पोलिसात गुन्हा नोंद झालाय. कोल्हापुरातील कळंबा मध्यवर्ती कारागृहात बंदीजनांकडून मोबाईलचा वारंवार वापर केल्याचं उघडकीस आलंय. कडेकोट सुरक्षा व्यवस्था असताना मोबाईल कारागृहात जातातच कसे असा सवाल उपस्थित होतोय. या घटनातूनच कुंपणच शेत खात असल्याचं स्पष्ट होतंय. गेल्या काही वर्षात या कारागृहातून मोठ्या संख्येनं मोबाईल, गांजा, मोबाईलची बॅटरी आणि चार्जर सापडले. त्यावर उपाययोजना झाल्या, काही जणांचं निलंबन झालं, मात्र या घटना सुरूच आहेत. वारंवार बरॅकची तपासणी झाल्यानंतर बंदीजनांकडे किंवा त्यांनी लपवलेल्या अनेक ठिकाणाहून मोबाईल, चार्जर, गांजा अशा वस्तू सापडल्या. 5 मे ते 6 ऑगस्ट या दरम्यानच्या कालावधीत कळंबा कारागृहातील विविध बरॅक तपासणी दरम्यान 46 मोबाईल आणि 50 बॅटरी सापडल्यात. त्याची 35,000 रुपये किंमत होते. याबाबत आज कारागृहातील तुरुंगाधिकारी अभिजित भोई यांनी जुना राजवाडा पोलिसात तक्रार दिल्यानंतर मोबाईल आणि बॅटरी जप्त करण्यात आल्यात. या प्रकरणाचा तपास जुना राजवाडाचे निरीक्षक संजीव झाडे करत आहेत.